मार्च महिन्यामध्ये maharashtra भाजपला मिळणार नवा अध्यक्ष, सूत्रांनी ही माहिती दिली आहे. बूथ तसंच तालुका आणि जिल्हाध्यक्ष निवडीनंतर आता नव्या प्रदेशाध्यक्षांच्या नावाची घोषणा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. 15 जानेवारीपर्यंतची सदस्य नोंदणी, त्याचबरोबर फेब्रुवारी महिन्यामध्ये होणाऱ्या बूथ प्रमुख, तालुका प्रमुख आणि जिल्हाध्यक्ष निवडीनंतर आता प्रदेशाध्यक्षांची निवड केली जाणार आहे. विद्यमान प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची मंत्रिपदी वर्णी लागलेली आहे आणि त्यामुळे नव्या प्रदेशाध्यक्षपदी आता निवड केली जाणार आहे. त्या संदर्भातलं सूत्रांनी माहिती दिलेली आहे. याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, काय नेमकी माहिती आहे?
श्वेता, मार्च महिन्यामध्ये भाजपला maharashtra मध्ये नवीन अध्यक्ष मिळणार आहे अशी माहिती कळते. राज्यात झालेलं सत्तांतर आणि भाजपच्या अंतर्गत संघटनात्मक नियुक्त्या या पार्श्वभूमीवरती मार्च महिन्यामध्ये ही नेमणूक केली जाईल. विद्यमान प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे राज्याच्या मंत्रिमंडळात यांचा समावेश झालेला आहे, त्यामुळे आता राज्याला नवा अध्यक्ष मिळणार हे स्वाभाविक आहे. बावनकुळे यांची कारकीर्द जी आहे ती ऑगस्ट महिन्यामध्ये संपणार आहे. मात्र तत्पूर्वी संघटनात्मक नेमणुका आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही निवड मार्च महिन्यामध्ये केली जाईल. मुख्यत्वे 3 टप्प्यांमध्ये या सगळ्या संदर्भात प्रक्रिया राबवली जाईल. जानेवारीमध्ये सदस्य नोंदणी होईल, फेब्रुवारीमध्ये बूथ प्रमुख, तालुका प्रमुख आणि जिल्हाध्यक्षांच्या नेमणुका होतील आणि साधारणपणे 10 ते 15 फेब्रुवारीच्या दरम्यान नव्या प्रदेशाध्यक्षांच्या नावाची घोषणा केली जाईल. यामध्ये रवींद्र चव्हाण जे भाजपचे नेते आहेत त्यांचं नाव अग्रक्रमानं पुढे घेतलं जातं. त्यामुळे मार्च महिन्यात भाजपला नवा अध्यक्ष मिळणार हे आता जवळपास स्पष्ट झालं. श्वेता,
अगदी धन्यवाद ओम, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. मार्च महिन्यामध्ये भाजपला नवा प्रदेशाध्यक्ष मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आणि यामध्ये रवींद्र चव्हाण यांचं नाव हे आघाडीवर असल्याची सुद्धा माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. त्यामुळे आता भाजपचा नवा प्रदेशाध्यक्ष कोण असणार याची सर्वांना उत्सुकता लागून राहिली आहे.